नमस्कार. दिवाळीचं फराळ खाऊन म्हणा किंवा काही अति जास्त गावाला खाऊन जर तुमचं वजन वाढलं असेल तर एका आठवड्यामध्ये तुमचं वजन नियंत्रित कसं करायचंय यावरचं आजचं माझं सेशन आहे. बघा, वजन जेव्हा वाढत असते तेव्हा सर्वात आधी तर तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्या की जर तुम्हाला आज कळतंय की येत्या पंधरा दिवसांमध्ये तुमचे गाल जास्त वर आलेत किंवा तुमची तब्येत खूप जास्त झालेली आहे, तर तुम्ही सर्वात पहिले ह्या गोष्टीचा अभ्यास करा की येत्या पंधरा दिवसांमध्ये तुम्ही नेमकं काय काय खाल्लेलं आहे. सिंपलशी गोष्ट आहे की ह्या पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला एक रिझल्ट हातात येणार आहे की तुम्ही बरंच काही कोरडं खाल्लं गेलेलं आहे, बरंच गोड खाल्लं गेलेलं आहे आणि पाणी पिण्याकडे तर अजिबात लक्ष नाही दिलंय. बरेच जण गावाला गेले, कोणाच्या घरी गेले, काही केलं आणि त्याच्यामुळे त्यांचं पाणी पिणं योग्य झालेलं नाहीये. पाणी कमी पिलं की खाणं जास्त वाढते आणि त्याच्यामुळे आपलं वजनही लवकर वाढत असते. तर सिंपल आहे की वजन कमी करण्याची सर्वात पहिली पायरी ती म्हणजे पाणी पुरेसं प्या. दिवसाला सात ते आठ ग्लास पाणी पिणं आपल्याला गरजेचं आहे. मी अगदी सिंपल फंडा नेहमी सांगत असते, अर्ध्या तासाने अर्धा ग्लास पाणी नेहमी पित राहा. त्याच्या पुढची स्टेज काय आहे, आता ह्या दिवसांमध्ये, थंडीच्या दिवसांमध्ये वजन कमी करण्याची तुम्ही ग्रीन टी घेऊ शकतात, पण ग्रीन टीमध्ये साखर किंवा गूळ टाकणं अवॉइड करा. ग्रीन टी अतिशय छान बनवा, पाणी थोडंसं गरम करा, त्यात अद्रकाचा तुकडा टाका, ते पाणी चांगलं उकळू द्या आणि त्याच्यामध्ये काही लिंबाचे सालं वगैरे असतात जे आपण लिंबू खातो ते तुम्ही फ्रीजमध्ये ते सालं ठेवून देत जा, तेही त्या पाण्यामध्ये टाकत जा, एखादं लिंबाचं साल किंवा लिंबाचा तुकडा, आणि ते उकळल्यानंतर त्याच्यात तुम्ही ग्रीन टी टाकून गॅस बंद करून झाकण ठेवून द्या आणि दोन मिनिटांनी लगेच ती ग्रीन टी गाळून प्या. अगदी छान लागते आणि ग्रीन टीनी वजन लवकर नियंत्रित होते. पण तेच आहे की दरवेळेस लक्षात ठेवा, ग्रीन टी ही दुपारी घेण्याचं ड्रिंक आहे, ना की सकाळी घ्यायची. ओके, तुम्ही सकाळी काय घ्यायला पाहिजे, अगदी चांगलं नॅचरल मध घ्या, ज्याच्यात साखर नसेल मिक्स केलेली. चांगलं ऑर्गॅनिक नॅचरल मध घेण्याचा प्रयत्न करा. मध आणि कोमट पाणी घ्या किंवा तुम्ही आवळा पावडर घ्या. आवळा पावडर हा एक खूप चांगला ऑप्शन आहे. बाय the way, तुम्हाला आवळा पावडरमुळे तुमची स्किन छान होते, तुमचे केस छान होतात आणि तुमची तब्येत लवकर बारीक होते, तुमचं डायजेशन खूप जास्त छान होते. तर तुम्ही आवळा पावडर घ्या. याचबरोबर तुम्ही कसं आणि काय खात आहात याकडे लक्ष द्या. बघा, कमी खाऊन वजन कमी नाही करायचं, त्याच्यामुळे स्किनचा ग्लो खराब होतो, आपले केस पातळ होतात. त्याचबरोबर अजून काय काय होते, तुम्ही जर का कमी खायला लागले तर तुमचे हार्मोन इनबॅलन्स होतात, पिरियड इरेग्युलर होतात, अशक्तपणा येतो, हिमोग्लोबिन कमी होते. चांगलं व्यवस्थित खायचं, बीटाचा तुकडा खा, काकडी खा, गाजर खा, म्हणजे बरोबर पोळी खाण्याचं प्रमाण कमी होते आणि तुमच्या शरीरामध्ये उपाशी पण राहत नाही आणि चांगली जीवनसत्व पण जात असतात. वजन कमी करण्यासाठी जिना चढ उतरचा वापर नेहमी करत चला, याचा खूप चांगला फायदा होतो. किंवा तुम्ही झुंबा क्लास पण लावू शकतायत, कुठला योगा क्लास लावू शकतायत किंवा एखादी ॲक्टिव्हिटीज तुम्ही लावू शकतायत किंवा रोज पायी पायी फिरायला जा. गप्पा मारत का असे ना मैत्रिणीसोबत, पण तुम्ही पायी पायी चालण्याची सवय जी आहे ती स्वतःला लावा. यामुळे सुद्धा तुमचं वजन अगदी आणि लवकरात लवकर नियंत्रित होईल. मी अगदी सोप्या आणि बेसिक गोष्टी सांगते, मी ॲडव्हान्स गोष्टी पण तुम्हाला सांगत आहे वजन कमी करण्याच्या थोड्याच वेळात. आधी आपण बेसिक बघूया.
जेवणामध्ये बटाट्याचं प्रमाण कमी करा, सिंपल आहे, आणि पालेभाज्यांचं प्रमाण वाढवा. थंडी आलेली आहे, थंडीमध्ये मेथी, शेपू, पालक अगदी छान स्वच्छ आणि स्वस्त मिळत असते, तर पालेभाज्या खाण्याचं प्रमाण जे आहे ते वाढवा. आहारामध्ये तुमच्या पपईचा समावेश करा. हिवाळा चालू आहे आणि हिवाळ्यामध्ये पपई खाणं हे अतिशय चांगलं आहे आणि त्याच्यामुळे पपई खाल्ल्याने तुमचं बेली फॅट लवकर कमी होते आणि पपई खाल्ल्यामुळे स्किन चांगली होते आणि फॅट्स कमी होतात. तर पपईचं प्रमाण तुमच्या आहारामध्ये वाढवा. त्याचबरोबर आता आपण नेमक्या ॲडव्हान्समध्ये काय गोष्टी करायला पाहिजे. एक, कोणती तरी ॲक्टिव्हिटी स्वतःला जोपासा जेणेकरून तुमचं दुपारची झोप कमी होईल. मी नेहमी महिलांना सांगत असते की स्वतःला इंग्लिश शिकण्याची सवय लावा, पैसे कमविण्याची सवय लावा, स्वतःला कशात तरी अटकवा, जेणेकरून तुम्हाला आहे ना अगदी सोप्या पद्धतीने बघायला गेलं तर ही एक गोष्ट होते की तुम्ही स्वतःला कशात अटकवलं की तुम्हाला झोप लागत नाही आणि कमी झोपेमुळे पण तुमचं वजन नियंत्रित होत असते. जास्त लोळून राहणं, जास्त एका ठिकाणी बसून राहणं हे तुमचे वजन वाढवायला जास्त कारणीभूत असतात, म्हणून एका ठिकाणी बसून राहू नका. कुठल्या ना कुठल्या कामामध्ये स्वतःला नेहमी अटकवत चला. अगदी सोप्या सोप्या गोष्टी आहे. जर का तुम्ही कुठल्या प्रकारे वजन कमी करायचा प्रयत्न करतच आहात तर नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा की काही गोष्टी तुम्हाला बदल कराव्या लागतील. साखर बंद करा किंवा थोडी कमी करा. रोज आहारामध्ये एक वाटी दही खाण्याचा प्रयत्न करा. दहीमध्ये चांगले बॅक्टेरियाज असतात. मोड आलेली कडधान्य खायला सुरुवात करा सकाळच्या नाश्त्यामध्ये. सकाळी नाश्त्याची सवय लावा. जी महिला सकाळी स्वतःला नाश्त्याची सवय लावते ती खूप लवकर वेट लॉस करते, हे नेहमी लक्षात ठेवा. खूप जणी सकाळी नाश्ता करत नाही, त्याच्यामुळे सुद्धा वजन वाढत असते. एक चांगला आणि हेल्दी नाश्ता करा. सकाळी प्रोटीनयुक्त आहार घ्यायचा आहे नाश्त्यामध्ये, जसं मोड आलेली कडधान्य खाणं किंवा मुगाचा डोसा खाणं. मुगाचा डोसा हे पण एक खूप चांगलं पौष्टिक अन्न आहे. सोया चंक्स खाणं ते पण एक चांगलं पौष्टिक आहे. याचबरोबर मेथीचे, पालकाचे वेगळे वेगळे पराठे किंवा थालीपीठं बनवून तुम्ही खाऊ शकता, त्यांनी तुमचं वजन लवकर नियंत्रित होणार आहे. उद्या मी तुमच्यासाठी पुन्हा सेशन घेऊन येत आहे आणि उद्याच्या सेशनचा विषय आहे की तुम्हाला पण डोळ्याखाली डार्क सर्कल्स आलेले आहेत का, डार्क सर्कल्ससाठी कुठल्या क्रीम योग्य आहे आणि घरगुती कोणते कोणते उपाय तुम्ही करू शकतायत, यावरचं उद्याचं सेशन अटेंड करण्यासाठी आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. आणि आज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन आहे, ज्याचा विषय आहे हिवाळ्यामधला मेकअप. हिवाळ्यात खूप जणींचा मेकअप फुटतो, फाटतो, उलतो, त्याच्यामुळे हिवाळ्यामध्ये मेकअप कसा करायचा यावरचं आजचं दुपारी तीन वाजेचं सेशन नक्की आणि नक्की अटेंड करा. आणि हो, सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. मंगळवारपासून मी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्स घेत आहे. तीन दिवसांचा पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्स असणार आहे, ज्याची फी फक्त नव्याण्णव रुपये आहे. आणि या तीन दिवसांमध्ये मी तुमच्या पर्सनॅलिटीबद्दलच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकवणार आहे. ड्रेस सेन्स कसा असायला हवा, ड्रेस पॅटर्न्स कसे असायला हवे, पर्सनॅलिटी कशी जपायला हवी, आत्मविश्वास कसा वाढवावा, आपली स्किन साफ कशी ठेवायची, केस मेंटेन कसे ठेवायचे, ह्या सगळ्या गोष्टी मी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये शिकवणार आहे तीन दिवसांचा. ज्यांनाही कोर्स करायचा असेल त्यांनी मला double seven double five nine two five three seven zero या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. Thank you.